જય દેવી જય દેવી જય જીવતી જનની સુખી ઠેવી સંતત વિનંતી તવ ચરણી જય દેવી જય દેવી શ્રાવણ આણુ પ્રતિમા ગૃહ સ્થાપુની કરું પૂજના आगाडा दुर्वा माळा वाहूया अक्षता घेऊन कहाणी सांगूया जय देवी जय दे, दे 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 दे। देव जय देवी जय देवी जय ज्योती जननी सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी जय देवी जय देव पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ सुवासिनी ना भोजन देऊ चणे हळदी कुंकू दुधही देऊ जमुनी ती गाऊ जय देवी जय देवी जय जीवती जननी सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी जय देवी जय देवी सटवीची बाधा होई बाळांना सोडवी ती तुन्ही तुची यांना माता या तुझला करती प्रार्थना पूर्ण ही करी मनोकामना जय देवी जय देवी जय जिवती जननी तेवी सुख संत जै देवी सुख संतती विनंती तव चरणी जय देवी जय देव तुझी या कृपेने सौख्य नांदू दे वंशाचा वेल नीट वाढू दे सेवा हे व्रत नित्य घडू दे मनाचा हेतू पूर्ण होऊ दे जय देवी जय देवी जय ज्योती जननी सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी जय देवी जय दे